आज कसब्याचे आमदार आणि लोकांसाठी झटणारे नेतृत्व असणारे रविभाऊ धंगेकर, मोहनदादा जोशी आणि congress, राष्ट्रवादी congress, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, आम आदमी पक्ष या सर्व पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी एक्साईज खात्याला भेटायला आले होते. आमचं म्हणणं साधं आहे, एका हिट अँड रन प्रकरणानंतर तुमची जी यंत्रणा कामाला लागली आहे तीच यंत्रणा ललित पाटील प्रकरणाच्या नंतर तातडीने कामाला लागली असती तर आज दोन जीव गमावले गेले नसते. ज्या ललित पाटील प्रकरणामध्ये याच एक्साईजच्या समोर लेमन ट्री हॉटेल आहे, ज्या लेमन ट्री हॉटेलमध्ये ललित पाटील ससून मधून गुन्हेगार असताना जात येत होता, तो कुणाच्या आशीर्वादाने? अजय तावरे. या अजय तावरेचं नाव जेव्हा आम्ही ललित पाटील प्रकरणात घेतलं आणि एक्साईजचा आशीर्वाद आहे असं सांगितलं, त्यावेळेला एक्साईज मिनिस्टर शंभूराज देसाईंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस टाकण्याची भाषा केली, भुसेंनी माझ्यावर अब्रू नुकसानीची केस टाकायची भाषा केली. आज त्याच तावरेला अटक करता तुम्ही, अजून संजय ठाकूरला अटक केलेली नाही. काल विद्यापीठामध्ये 5 किलोचा गांजा सापडला. आज आम्ही रवी भाऊ आणि आम्ही मोहनदादा आम्ही सगळे मिळून एक्साईजच्या श्री राजपूत यांना भेटलो. राजपूत यांच्या समोर आहेराची यादी वाचावी, तसे इथल्या इल्लीगल बार आणि त्या बार मधून हप्ते किती जातात याची यादी वाचली, याचे पुरावे आम्ही आहे असं सुद्धा सांगितलं. यावर त्यांचं असं म्हणणं आहे की इल्लीगल बार असतील तर आम्ही तोडू. सन्मान्य मोहनदादा जोशींनी त्यांना वेळ किती ते सांगितलं, ते वेळ आम्हाला सांगायला तयार नव्हते, तरीही आम्ही त्यांना 48 तासांचा वेळ दिलाय. 48 तासाच्या आत जे इल्लीगल बार असतील त्यावर ते कारवाई करणार असं म्हणाले. जर ते कारवाई करणार नसतील तर मी आणि रवी भाऊ, जर हे सरकार बुलडोझरवाल्यांचं आहे, इथे तिथे बुलडोझर जर तुम्ही लावत असाल तर पुण्यातल्या इल्लीगल पब बार वरती बुलडोझर लावायला आम्ही तयार आहोत, हे आम्ही त्यांना आज रीतसर सांगून आलोय. आणि जर पैशांची गरज असेल, हप्त्यांसाठी हे चाललं असेल तर आम्ही गरीब माणसं आहोत बाबा, दुबळी माणसं आहेत, पण आम्ही मोदीजी आम्ही खरेच आमची मंगळसूत्र विकून, आमचं काय जे किडूक मिडूक असेल ते सगळं विकून या हप्तेखोरांचे हप्ते द्यायला तयार आहोत. पण पुणेकरांना एक आरोग्यदायी, आरोग्य संपन्न आयुष्य मिळू द्या. पुणेकरांच्या आयुष्या भविष्याशी खेळू नका, महाराष्ट्राच्या आरोग्याशी खेळू नये, एवढी आमची विनंती आहे.
नाही, अजय तावरे अनेक वेळा सापडलेले आहेत, म्हणजे अगदी किडनी रॅकेट पासून तर ते सगळ्या त्यांच्यावर कारवाई का होत नाही?
अगदी.
कोण वाचत त्यांना? हा, बोला, तुम्ही बोला.
अजय तावरे किडनी रॅकेट प्रकरणातला आरोपी, अजय तावरे ललित पाटील प्रकरणातला आरोपी, अजय तावरे कालच्या सॅम्पल प्रकरणातला आरोपी, हा माणूस आणि तरी सुद्धा ससूनमध्ये इतकी वर्ष ठाण मांडून राहतो कसा, वाचवतो कोण? आणि यावर जर एक्साईज मिनिस्टरांचं किंवा आरोग्य प्रशासन विभागाचं, वैद्यकीय खात्याचं असं म्हणणं असेल की आमचा संबंध नाही, आम्ही तर कारवाई करू, ही जुनी थेरी झाली. मुश्रीफ सर, आम्ही तुम्हाला मानतो, तुम्ही ज्येष्ठ आहात, तुम्ही तरी किमान म्हणजे या सगळ्या लोकांच्या सोबत जाऊन तुमची भाषा बदलावी हे दुर्दैवी आहे. मुश्रीफ सर, मला आपल्याकडून अपेक्षा आहेत. आमच्यावर अब्रू नुकसानीच्या केसेस टाकू असं म्हणून आमचा आवाज बंद करण्यापेक्षा मुळात अजय तावरेची हिस्ट्री एकदा तपासून घ्या आणि ड्रगचा डिस्ट्रीब्युटर, डीलर, त्याचा एजंट, त्याचा पेडलर, ही सगळी साखळी आरोग्य विभाग, एक्साईज, पोलीस, पब कर्मचारी या सगळ्यांनी मिळून बनलेली आहे. ती साखळी काय, सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब दसरा महोत्सवाच्या आधी म्हणाले होते की लवकरच मी ड्रग्ज मधला मोठा नेक्सस बाहेर काढणार आहे. तो नेक्सस कधी निघणार? नापास गृहमंत्र्यांनी आम्हाला उत्तरं द्यावीत. काल जे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणत होते की आम्ही फार काम करतोय, तर तुम्ही जर काम करताय तर पुण्यामध्ये एवढे इलिगल बार का आहेत आणि एवढ्या इलिगल लोकांना ससूनच्या वॉर्डमध्ये का बसवलं जातं? हे ससून मधले कोण आहेत? सगळे झारीतले शुक्राचार्य. जर हे मिनिस्टरांना कळत नसेल तर हा मिनिस्टरांचा नाकर्तेपणा आहे आणि मिनिस्टरांना कळतं पण प्रशासकीय अधिकारी ऐकत नसतील तर प्रशासकीय अधिकारी कुणाच्या आशीर्वादाने मस्तवाल झालेत याची उत्तरं आम्हाला सरकार नावाच्या यंत्रणेकडनं अपेक्षित आहे.
काय आता अल्टिमेटम काय दिलेलं आहे? काय इकडे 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 थोडं. काय काय अल्टिमेटम काय दिलं तुम्ही आता आणि काय त्यांनी सांगितलं?
मोहनदादा होते, सुषमाताई होत्या, गजाभाऊ थरकुटे होते, अनेक आमच्या सर्व पक्षाचे पदाधिकारी होते, पुणेकर होते. याच्यामध्ये आमचं एकच म्हणणं आहे की हे बार बंद झाले पाहिजे, ही पब संस्कृती मिटली पाहिजे. छत्रपतींचं हे पुणे आहे, वैभवशाली इतिहास सांगणारे पुणे आहे, विद्येचं माहेरघर आहे आणि या घरामध्ये येणारा विद्यार्थी पब संस्कृती घेणार आहे का, अंमली पदार्थ घेऊन जाणार आहे का, ही परिस्थिती पालकांना चिंताग्रस्त झालेली आहे. ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ज्या पद्धतीने तपास यंत्रणेचे दोन दोन FIR आले आणि त्या दिवशी पुणेकरांचं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये दोन दोन FIR मध्ये बिल्डरला आणि त्या मुलाला कसं वाचवले आपण सगळ्यांनी बघितलंय. जे तपास अधिकारी डिफॉल्टर होते त्यांच्याला निलंबित केलं आणि अजय तावरेंकडे ती केस आज रक्तगट ज्या त्या दिवशी म्हणतो त्या ब्लड सॅम्पलमध्ये बदल झाला आणि ती वस्तू ती खरी ठरली.
ब्लड सॅम्पलच बदलले,
ह्याचा अर्थ की अजय तावरे काय एक हा धंदा नाही, डॉक्टर नावाखाली गोरख धंदा करणारा अजय तावरे, ज्यांनी आतापर्यंत किती सॅम्पल बदललेत, किती रिपोर्ट किडन्या विकल्यात, त्याचा यादी आहे त्याची मोठी.
किडनी म्हणजे यादीत लय लांब.
आणि ताई म्हणल्याप्रमाणे आणि ड्रग्ज प्रकरणामध्ये ललित पाटील प्रकरणात अजय तावरेला त्यावेळेस अटक व्हायला पाहिजे होती. संजय ठाकूरला ज्या पद्धतीने अभय दिला आणि चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण थांबवलं, ते प्रकरण आज समोर आलेलं आहे. अजय तावरेने ज्या पद्धतीने चूक केली, चूक नाही ही वस्तुस्थिती, पाकिट संस्कृती, याच्यामध्ये हसन मुश्रीफ साहेबांचा त्याच्यावर आशीर्वाद आहे आणि आशीर्वादाखाली हे काय धंदे चालत नाही. तुमच्या माध्यमातून मला कळलंय की हसन मुश्रीफ म्हणजे जे आरोप केले धंगेकरांनी माफी मागावं, ते ज्येष्ठ मी त्यांच्या पाया पडायला जातो. पण एक अट आहे की पुण्यातली पब संस्कृती संपली पाहिजे. पुणेकरांच्या वतीने मी त्यांच्या पाया पडायला बी तयार.
आबरू दावा दाखल करा.
नाही ना, अब्रू नुकसान दावा दाखल केला तर माझ्याकडे काय मिळणार आहे? मला त्यांनी तुरुंगात टाकलं तरी काय हरकत नाही, माझ्याकडे पैसे नाही तर कुठं.
तुम्ही आरोपावर निश्चित आहात का ते?
मी आरोप निश्चित आहे, पण पब संस्कृती ज्या दिवशी संपेल त्या दिवशी हसन मुश्रीफांचे पाय धरायला मी पुण्यातून जाईल.
ओके.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.